पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये जी मेट्रो आणि PMPML company चालली बसेस, त्याच्यामध्ये माझ्या पिंपरी चिंचवडकरांना इथून मेट्रोतनं कुठेही जायचं असेल तर त्यांना मोफत प्रवास करणार. पुणे पिंपरी चिंचवड पुरतं, पुणे पिंपरी चिंचवड, दुसऱ्या मेट्रो नाही, ही आपली मेट्रो. नाही तर मुंबईला जाल, मेट्रोत बसाल, दादा म्हणला फुकट, अरे तुझ्या ती तसलं नाही, तिथं पकडतील, नागपूरला पकडतील. ही आपलं पुणे आणि पिंपरी चिंचवडचं चाललंय. आणि आपली PMPML आहे ती पण फुकट, त्याच्यातनं पण तुम्हाला कुठं जायचं तिथं जा. त्या संदर्भामध्ये आमच्या समोरच्या पार्टीनं 75 वर्षाच्या पेक्षा जास्त वय होईल त्यांना फुकट. आता ज्याला जन्माला आलेला 75 वर्ष वाट बघायचं, कधी मी 75 व्हायचो, कधी फुकट जायचो, कधी फुकट जायचो. आम्ही ते बंदच केलं. जन्माला आलं जा फुकट, आणि शेवटपर्यंत फुकट जा, जोपर्यंत वर जात नाही तोपर्यंत फुकट. काय अडचण आहे? आणि मी हे करून दाखवणार आहे. मी शब्दाचा पक्का आहे. मी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीला सांगितलं मी माझ्या लाडक्या बहिणींना मदत करणार, मी मदत केली आहे. मी माझ्या शेतकऱ्यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटरचं वीज बिल शून्य करणार, केलं. आज माझ्या शेतकऱ्याला वीज बिल शून्य येतं, शून्य. ही गोष्ट आम्ही करतो. मी जे बोलतो तेच करतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजितदादाचा वादा आहे.
वाजतोय अलार्म, आता दाबू घड्याळाचं बटन. वाजतोय अलार्म, आता दाबू.